जयसिंगपूर शिरोळ बायपास रोडवर दहशतीचा खेळ, वादावादीतून चाकू हल्ल्याचे थरार नाट्य. शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत जयसिंगपूर ते शिरोळ बायपास रोडवर एकावर दोघांनी चाकू हल्ल्याचा प्रयत्न केला. जयसिंगपूर मार्केट यार्ड परिसरात रोडवरच हे थरार नाट्य घडले. जुन्या वादाचा राग मनात धरून दोन युवकांनी चाकू घेऊन मारण्याच्या उद्देशाने शिरोळ येथील युवकाचा पाठलाग केल्याची चर्चा आहे. घटनेतील हल्लेखोराची त्या युवकात धरपकड आणि हाणामारी झाल्यानंतर बघ्यांची गर्दी झाली, तर गर्दीला घाबरून त्या दोन हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. या युद्धनाट्यात कोणी जखमी झाले नाही. दरम्यान शिरोळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जीवे मारण्याचा प्रयत्न झालेल्या युवकाला ताब्यात घेतले. पुढील चौकशी व तपास सुरू आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की जयसिंगपूर ते शिरोळ बायपास रोडलगत असलेल्या हॉटेल पवार जवळील एका बारमध्ये हा वाद झाला. वादावादीत सहभागी एक युवक पळत पळत बारबाहेर पडला. त्याच्या मागे एकाने हातात धारदार चाकू घेऊन पळालेल्याचा पाठलाग केला, तर दुसऱ्या एकाने मोटरसायकलवरून चाकूधारक युवकाचा पाठलाग केल्याची चर्चा घटनास्थळावरून समजते. सुमारे 15 ते 20 मिनिटं हे थरार नाट्य व दहशतीचा खेळ सुरू होता. Anvestion Live न्यूजसाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी विवेक कांबळे.